Audio Jungle. Audio Jungle.
सांगा.
अ, मी इराणमध्ये माझ्या अ, व्यवसायाच्या निगडीत एका अ, व्यक्तीशी परिचय देण्यासाठी आणि पर्यटनासाठी गेलो होतो आणि अशाच दर याच दरम्यान मला तिथल्या काही अधिकाऱ्यांनी अ, हिरासतमध्ये घेतलं होतं सिक्युरिटी रिझनसाठी. कदाचित मी काही पर्यटन स्थळी फोटोज वगैरे क्लिक करून अ, माझ्या फ- भारतामध्ये फॅमिलीला मी सेंड केले होते व्हॉट्सॲपने. कदाचित माझा अंदाज आहे की मला त्या कारणास्तव त्यांनी मला विचारपूस करण्यासाठी मला त्यांनी अरेस्ट केलं होतं.
अं, जे कैद करणार होते ते कोण होते? पोलीस आले होते, कोण होते?
अ, ते एकदम सिव्हिल ड्रेसमध्ये होते सर. ते कुठले अधिकारी होते, त्यांचं काय नाव आहे ते मला काहीच माहीत नाही, कारण त्यांनी माझ्या अ, डोळ्यावर नेहमी पट्टी असायची काळ्या रंगाची. मला याच्याबद्दल काहीच.
अं, स्वतःच्या पत्नी आपल्या सोबत, काय भावना आहेत, काय सांगत आहे?
सर, ते इथे जेव्हा नव्हते तेव्हा आम्ही अ, सगळ्यांकडे धाव घेतली सर मदतीसाठी आणि प्रत्येक जणांनी, आपल्या स्थानिक आमदार खासदारांनी आणि सर्व लोकांनी, जेवढे राजकीय नेते आहेत त्यांनी आम्हाला खूप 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 मदत केली. भारतीय दूतावास आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स या सर्वांनी आमची फार मदत केली आणि त्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नांनी आज अ, योगेश इथे आले आहेत. मी सर्वांची खूप खूप मनापासून आभार मानते.
अं, पतिदेव माझ्याशी परतलेत, अं, काय जनतेला सांगाल, काय काय सांगाल? परत आले ते जनतेला काय सांगितलं?
सर, अ, जनतेला अ, हे सांगेल की आपण कुठे तिथे जाण्यापूर्वी पूर्ण माहिती घेऊन जावी, कारण तुमचं म्हणजे आ- आज म्हणजे वेगळा जर डिसिजन ठरला तर तो फॅमिलीसाठी आणि स्वतःसाठी अ, म्हणजे दुःखदायक ठरू शकतो. तर मला असं वाटतं की व्यवस्थित डिसिजन घ्यावे.